रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आज मदत घेऊन इंडिया काय सर्वजण किती गरजेची ही मदत आता आपल्याला गरजेची वाटते म्हणूनच आम्ही जातोय तिथं आणि लोकांना दिलासा तिथं दिलाच पाहिजे तो काही प्रश्न नाही आहे कारण मी एक कालच आहे की ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांना संरक्षण देण्याचं आपलं काम आहे आपली जबाबदारी आहे आणि ही सर्वांचीच आपल्या सर्वांची असल्यामुळे आपण सगळेजण मिळून आपण तिथे जातो या घटनेकडे आपण कसं पाहता शाहूंच्या नगरीमध्ये असं हे वर्षात दुसऱ्यांदा होणार म्हणजे त्यामध्ये काहीतरी षडयंत्रच आहे यात काही प्रश्न नाही आहे आणि त्याला आपल्याला तोंड ह्या पुढेही द्यावं लागणार प्रशासन फेर आहे हे मी कालच सांगितलंय कारण ही रद्द ज्यांनी जो ऑर्डर दिला कलेक्टर साहेबांनी परवा का काल तो आधीच दिला असता तर कलेक्टर साहेबांनी म्हण म्हणण्यापेक्षा शासनाने शासनाने जर ऑर्डर बरोबर दिला असता तर ही घटना घडली नसती अपेक्षा आहे सरकारला सरकारची सुद्धा अपेक्षा आहे ते आम्ही ते सुद्धा म्हटलेलं आहे माझ्या स्टेटमेंटमध्ये आणि सरकारने सुद्धा त्यांना मदत निश्चित केलीच पाहिजे राज्यात उमटायला सुरू झाले एकोणीस तारखेला मुस्लिम संघटनाने आंदोलन करण्याच्या सूचना दिल्या त्या दलिले त्याचबरोबर काँग्रेसचे काही आमदार देखील आज पोलीस महासंचालकांची या संदर्भात भेट देणार त्यांनी आता तिकडं काय झालं काय त्याच्याबद्दल मला काही माहित नाही परंतु आपलं जे कार्य आहे इथं जे आपल्याला लक्षात आलेलं आहे ते आपण करणार आहोत या या गोष्टीवरती पडदा टाकावा आणि कुठेतरी महाराष्ट्र शांत व्हावा अशी अपेक्षा वाटत नाही का? आता ते अतिक्रमण तर आता उशिरा काशांना त्यांनी काढलं आणि त्यामुळे आता एकंदरीत जर व्यवस्थित काढलं असतं दुजाभाव न करता काही तर हे चांगलंच आहे अतिक्रमण